भारताने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी तळांवरती हल्ला केल्यानंतर बोकाळलेल्या पाकिस्तानने सीमेरेषेवर गोळीबार सुरू केला आहे. भारतीय सैन्य दलाने या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं असून पाकिस्तानी रेंजर्सला तडाखा दिलाय. सीमेरेषेवरील तणाव पाहायला मिळत असून चकमक अद्याप देखील सुरूच आहे. तर पाकिस्तानच्या कपटी कारवायांना उधळून लावताना भारतीय सैन्य दलाचे 2 जवान शहीद झाले आहे. त्यामध्ये मुंबईतील रहिवासी असलेले आणि मूळचे आंध्र प्रदेशचे असलेले मुरली नाईक यांना वीरमरण आलंय. तर भारतीय सैन्याचे दुसरे जवान दिनेश शर्मा यांनाही पूँछ सेक्टरमध्ये पाकिस्तानशी लढताना वीरमरण प्राप्त झाले. गोळीबारात जखमी झाल्यानंतर शर्मा यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. देशासाठी लढता लढता ते शहीद झाले. तर मुंबईमधील घाटकोपर वॉर्ड क्रमांक 133 मध्ये मुरली नाईक यांच्या शहीद झाल्याचं बॅनर लावण्यात आलं असून त्यांना स्थानिकांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. 9 मे रोजी पहाटे 3 वाजता झालेल्या भारत pakistan युद्धादरम्यान मुरली नाईक यांना वीरमरण आल्याचं या बॅनरवरून सांगण्यात येत आहे.